AMRAVATI शहरातील चैतन्य कॉलनी, जीवन ज्योती कॉलनी येथील परिसरात नव्याने उघडणाऱ्या देशी दारूच्या दुकानाविरोधात नागरिकांनी कित्येक वेळा निवेदन दिले आहे आणि काही दिवसांपूर्वी मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरून आंदोलन सुद्धा करण्यात आले. तरी देखील वीस जानेवारीला देशी दारूचं दुकान सुरू होणार असल्याची माहिती मिळताच आझाद समाज पार्टीच्या पक्षाच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालय येथे महिलांनी निदर्शने केली. यावेळी देशी दारूचे दुकान कायमस्वरूपी बंद करण्यात यावे, अन्यथा आम्ही ठिय्या आंदोलन करणार असा इशारा नागरिकांनी दिला आहे.
अशी कशी हटत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अशी कशी हटत नाही? हटल्याशिवाय राहत नाही. आझाद समाज पार्टीचा विजय असो.
देशी दारूचे दुकान बंद झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. होश में आओ, होश में आओ.
काय सांगाल, कशासाठी निवेदन देण्यात?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज या ठिकाणी कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही प्रभा कॉलनी, चैतन्य कॉलनी, किरण नगर आणि आजूबाजूचा पूर्ण प्रभागातले महिला, आझाद समाज पार्टीचे कार्यकर्ते व पुरुष यासाठी निवेदन देण्याकरिता आलेलो आहोत की आठ जानेवारी दोन हजार चोवीसला आम्ही रस्ता रोको आंदोलन केलं होतं. या कारणाने की तिथे देशी दारूचे दुकान कायमस्वरूपी लागणार होते आणि त्याने त्या त्यानंतर त्याच्या दोन तीन दिवसांनी रवी राणा यांनी अतिक्रमण, त्यांनी जे टिनाचे शेड आण काढले होते ते टिनाचे शेड अतिक्रमण विभागाने पाडले. आम्हाला नागरिकांना अशी दिशाभूल झालेली होती की कायमस्वरूपी दुकान आता बंद झालं आहे, पण तरीसुद्धा त्या दुकानामध्ये आतून प्रगतीपथावर त्याचे काम चालू आहे, इंटेरियरचे काम चालू आहे आणि त्यांनी दारूचा, देशी दारूचा दुकानसुद्धा माल भरलेला आहे. आणि आम्ही आला अशी गुप्त माहिती मिळाली आहे की येत्या वीस तारखेला त्या देशी दारूचे दुकानाचे इनॉग्रेशन आहे. त्यामुळे आम्ही कलेक्टर साहेबांच्या मार्फत दारू उत्पादन शुल्क विभागीय आयुक्त आणि मंत्र्यांना आम्ही निवेदन देत आहे की जर हे दारूचे दुकान येत्या दोन तीन दिवसात हटले नाही तर आम्ही कायमस्वरूपी तिथे जोपर्यंत देशीचे दारूचे दुकान कायमस्वरूपी बंद होत नाही, हटत नाही, स्थलांतर होत नाही, आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहोत.